आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
जनशक्ती नगर विकास आघाडीच्या माध्यमातून परंडा शहराचे भावी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज कैलासवाशी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र विश्वजित भाग्यश्री ज्ञानेश्वर पाटील यांनी नगर परिषद परंडा येथे अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना माजी आमदार सुजितसिंग ठाकूर साहेब, माजी आमदार राहुल भैया मोटे साहेब, शिवसेना ठाकरे गटाचे दबंग जिल्हाप्रमुख रणजितदादा पाटील साहेब, मेघराज पाटील, मुकुल देशमुख, सुभाषसिंग सद्दीवाल साहेब, मेनुद्दीन तुटके, मन्नान बासले, जनार्दन मेहर, इब्राहिम कुरेशी, डॉक्टर अब्बास मुजावर, शहा बर्फीवाले, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, इस्माईल कुरेशी, चाचा पठाण यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. शब्बीर पठाण, ॲडव्होकेट जहीर चौधरी यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.